मी दुःखामध्येच मार्गात आली आणि दुःखामध्ये मार्गात येऊन आम्ही राऊत गुरुजीकडून कार्य घेतले होते. त्यांनी आम्हाला म्हणजे तीन दिवसाचे कार्य दिले आणि दोन तीन दिवसानंतर आणि त्यांना त्यांनी आम्हाला एल आय सी काढायला लावली होती आणि नं आम्हाला ती एल आय सी का म्हणजे भरणं काही जमली नाही, आमची परिस्थिती तेवढी काही होती नाही. आणि लगेचच दोन तीन दिवसानंतर आम्ही म्हणजे कार्य घ्यायला गेलो होतो, तर काकाजी काही घरी होते नाही आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी अजून कार्य घ्यायला गेलो होतो, तर तरी काकाजी मिळाले नाही. त्यानंतर त्यांच्या मुलांनी आम्हाला चार दिवसाचे कार्य दिले होते. तर आम्ही कच्चीत असल्या म्हणजे आम्ही मार्गात जेमतेम आल्यामुळे आल्यामुळे आम्हाला तेवढं समजत नव्हतं की कार्यकर्ता कार्य देते की त्यांचा मुलगा पण कार्य देते. तर आम्हाला चार दिवसाचे कार्य दिले होते, ते आम्ही केले. त्याच्यानंतर आम्हाला आम्ही कार्य केल्यानंतर राऊत गुरुजीकडून आमचे चार दिवस म्हणजे चार वर्ष कार्य राहिले त्यांच्याकडून. आणि चार वर्ष कार्य राहिल्यानंतर आम्ही साखरे गुरु साखरे काकाजीकडून कार्य घेतले कळमेश्वरवरून, त्यांच्याकडून काही सफलता मिळाली नाही आम्हाला. तर नंतर आम्ही टिमकीमधून कार्य घेतले, ठाकरे काकाजीकडून कार्य घेतले. ठाकरे काकाजीकडून कार्य घेतल्यानंतर म्हणजे आम्हाला थोडे दिवस फार कठीणाई गेली. त्यानंतर आम्हाला पूर्ण समाधानी मिळाली. मला पंधरा वर्षानंतर मुलगी झाली आणि पंधरा वर्षानंतर मुलगी झाल्यानंतर आम्हाला पूर्ण सुख समाधानी मिळाली. आणि सुख समाधानी मिळाल्यानंतर आम्ही अति सुखरूप आहो. एवढंच मी बोलून माझे दोन शब्द संपवते.
एक मिनिट, मला तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही त्यांच्याकडनं कार्य घ्यायला गेले की एल आय सी काढायला गेले होते?
कार्य घ्यायला गेलो होतो.
मग एल आय सी का बरं काढली?
एल आय सी त्यांनी काढायला लावली होती म्हणून आम्ही काढली.
पण तुम्ही का बरं काढली?
राउत गुरुजी का लड़का एल I C agent है और उसका बिजनेस वो है,
हा.
राऊत गुरुजी का लड़का L I C agent है.
L I C agent है,
अरे हो, पण मला एक कळलं नाही.
वो अपना बिजनेस पढ़ा रहा है।
ठीक ठीक, म्हणजे असं झालं का हो की आपण एखाद्या कार्यकर्त्याकडे गेलो आणि त्याच्या जर एखादी काम असलं, सोन्या चांदीचं दुकान असलं तर तो म्हणून का आज एक अंगठी घे एक ग्रामची, मग मी कार्य देतो, किंवा माझा हा हा बिझनेस आहे, तू माझ्याकडनं हे घे, मी त्यावर काम करतो. बाबांना कधी कार्य देताना मला वाटत नाही काकाजी एक रुपये घेतला असेल. मी स्वतः सांगत नाही, मी बाबाच्या तुम्हाला याच्यावरून अनुभव दाखवते. धन्यवाद ताई.
धन्यवाद ताई, चांगलं margdarshan केल्याबद्दल.
बघा याच्यावर बाबा काय म्हणतात.
तो मुझे लगा कि मैं भी एक गरीब था और गरीबी में मैंने बहुत सारे कष्ट पाए. ऐसे इस देश में बहुत सारे गरीब होंगे जो कष्ट पाते होंगे नहीं, तो इन्हों को जगाए, इनके कष्ट दूर हो गए, इन्हें शांति मिले. एक उद्देश्य, इनसे कुछ कमाऊंगा ये उद्देश्य नहीं. लेकिन आज कार्य में उपस्थित रहने वालों के उद्देश्य और इस कार्य से कुछ कमाए, कुछ कमाए नहीं, लेकिन नहीं. कहावत है, जैसी प्रीत हराम से, कहावत जैसी प्रीत हराम से वैसी भगवान से हुए, चला जा वैकुंठ में भला न पकड़े कोई.